नमस्कार मित्रांनो, प्रोटीन हे फक्त जिमवाल्यांसाठी आणि बॉडी बिल्डरसाठी असतं असं तुम्हाला वाटतं का? मग तुमचा मेंदू, हृदय, केस, त्वचा या सगळ्यांचं काय? जरा थांबा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण प्रोटीन हे फक्त मसलसाठी नाही. प्रोटीन म्हणजे काय? प्रोटीन हे बॉडीचं बिल्डिंग मटेरियल आहे, कारण त्वचा, नख, केस, हृदय, मेंदू, हार्मोन्स, रक्त हे सगळं प्रोटीनवर चालतं. बरं, हे प्रोटीन आवश्यक काय? ऊर्जेसाठी नाही तर रिकव्हरीसाठी, इम्युनिटीसाठी, केस टिकवण्यासाठी, थकवा, कमजोरी दूर करण्यासाठी, भूक शांत करण्यासाठी आणि हो, स्किन तरुण ठेवण्यासाठी. प्रोटीन नेमकं किती खावं? रोजच्या आहारामध्ये प्रति किलोग्रॅम वजनाच्या 1 ग्रॅम हे प्रोटीन खाल्लं गेलं पाहिजे. ज्याचं वजन 60 किलो आहे त्याने निदान 60 ग्रॅम प्रोटीन रोजच्या आहारातून घेतलं पाहिजे. मित्रांनो, प्रोटीनचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार कमी जास्त होऊ शकतं. जे जिममध्ये जातात, रनिंग करतात, स्विमिंग करतात, ते जे खेळाडू असतात अशांना जास्त प्रोटीन लागतं. आता हे प्रोटीन कशामधून मिळतं? प्रोटीन हे प्रत्येक पदार्थामध्ये असते, परंतु काही पदार्थामध्ये ते मोठ्या प्रमाणात असतं, जसं अंडी, दूध, दही, पनीर, टोफू, डाळी, तसेच चिकन, मटन, फिश हे प्रोटीन सोर्स आहेत. प्रोटीन कमी घेतल्याने काय होते? प्रोटीन कमी घेतल्याने तुमचं शरीर हळूहळू ब्रेकडाऊन होतं, थकवा जाणवायला लागतो, केस गळायला लागतात, इम्युनिटी कमी होते, मसल लॉस होतो. यापुढे लक्षात ठेवा, प्रोटीन हे बॉडी बिल्डिंगसाठी नाही तर बॉडी चालवण्यासाठी आहे. आपलं हे शरीर प्रोटीनवर चालतं, तसंच आपलं हे चॅनल तुमच्या सपोर्टवर चालतं, म्हणून एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.